Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधत म्हटलं की जेव्हा फिरायचं तेव्हा फिरले नाही, आता बांधावर फिरता. आमचा निर्णय झालेला आहे, आम्ही जे बोललो ते कधी विसरत नाही. शिवसेना ही केवळ पक्ष नसून जनतेचा विश्वास आहे. विकासाच्या माध्यमातून जनतेचा प्रश्न सोडवणे हेच आमचे ध्येय आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. खेड तालुक्यातील चाकण येथे झालेल्या कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेश मेळाव्यात उपमुख्यमंत्री शिंदे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार शरद सोनवणे, उपनेते इरफान सय्यद, महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे सदस्य नितीन गोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजय शिंदे, जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर, उपजिल्हा प्रमुख प्रकाश वाडेकर, अतुल देशमुख आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते.
काही लोक मला काल भकास मंत्री म्हणाले, नगर विकास नाही भकास. तर सांगा, मी भकास मंत्री आहे? 2.5 वर्षामध्ये या एकनाथ शिंदेनी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घातला की नाही? माझ्या लाडक्या बहिणीची योजना सुरू केली की नाही? शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिला की नाही? सगळ्या सगळ्या लोकांच्या मागे योजना सांगायला गेलो तर दिवस कमी पडेल. लेक लाडकी लखपती, लाडकी बहीण योजना, एसटी मध्ये सवलत, या ठिकाणी आपल्या बचत गट महिलांना अनुदान, शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी जाहीर केले. मी मुख्यमंत्री असताना राज्याचे पण 6,000 रुपये आपण जाहीर केले. शेतकरी जेव्हा जेव्हा संकटात आला त्याला मदत करण्याचं काम आपण केलं. आणि म्हणून आता मी एवढंच सांगतो, मी जास्ती काय टीका करत नाही, परंतु अजून त्यांच्या डोक्यात प्रकाश पडलेला नाही. मला सांगतात भकास मंत्री, अरे स्वतः मुख्यमंत्री होते त्या 2.5 वर्ष घरी बसले ना. फेसबुक लाईव्हवर सरकार चालतं का? फेस टू फेस काम केलं पाहिजे, रस्त्यावर उतरून काम केलं पाहिजे. जेव्हा जनता संकटात असते तेव्हा संकटात त्यांना साथ दिली पाहिजे. इरशाळवाडी असेल नाही तर कोल्हापूरचा सांगलीचा पूर असेल, त्यावेळेस त्यांना मदतीला धावून गेले पाहिजे. आणि स्वतः घरात बसले, आता बांधावर फिरताय.
अरे, आम्ही निर्णय घेतला, 32,000 कोटींचं पॅकेज आम्ही जाहीर केलं शेतकऱ्यांसाठी. आणि आम्ही जे बोललो, मी मुख्यमंत्री असताना जेव्हा निवडणुकीमध्ये आम्ही वचननाम्यात सांगितलं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, आम्ही ते कधी विसरणार नाही. त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. आता कशाला फिरताय? जेव्हा फिरायचं होतं तेव्हा फिरले नाही. माझ्या हातात काय नाही, माझ्या हातात काय नाही, माझ्या हातात काय नाही, मग कशाला जाता? असे एक तर वरती नाही तर कमरेवरती. अरे, देण्याचे हात असे देवा ठेवा. एकनाथ शिंदेचे हात देणाऱ्याचे आहेत. हे देणारे हात आहेत, घेणारे नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि लेना बँक कुठे आहे तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की लोक काम करणाऱ्याला काम करणाऱ्याच्या पाठीशी उभे राहतात. या मतदारसंघाचं नाव आहे खेड आळंदी. त्यामुळे ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने अतुल देशमुख यांना योग्य पक्षाचा मार्ग सापडला असं मी म्हणेन, कारण यांच्या प्रवेशाने शिवसेना अधिक मजबूत होईल, बळकट होईल. उत्तर पुणे जिल्ह्यात यशाचा एक आणखी नवा मार्ग दिसेल. कारण कधी अगोदर काय झालं त्यांचं काय, मी त्याच्यावर जात नाही, परंतु आता आपल्याला नव्याने श्री गणेशा करायचा आहे. हा पक्ष कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा आहे. तिथं कोणी मालक नाही, तिथं कोणी नोकर नाही. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो काम करेल तो पुढे जाईल. हा कार्यकर्त्यांना मान सन्मान देणारा पक्ष आहे. आणि म्हणून अतुल एक चांगला कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळे बातमी येतील, अमुक कुणाला धक्का बसला, हे झालं, परंतु अतुल, खरा धक्का आपल्याला आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये द्यायचा आहे आणि समोरच्याला आडवा करायचा आहे. खेड तालुक्याच्या राजकारणात देशमुख कुटुंबाचं स्थान मजबूत आहे, मोठं आहे. त्यांनी केलेली कामं, त्यांचं कार्य, त्यांचा सामाजिक संपर्क हा सगळं आपल्याला मला सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे त्यांच्यासोबत चाकण, राजगुरुनगर, आळंदी परिसरातील देखील नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, असंख्य कार्यकर्ते आज आपल्या शिवसेनेमध्ये आले.
हे काय येत आहे? का लोक येत आहे? एक विश्वास, एक सर्वसामान्य कार्यकर्ता एकनाथ शिंदे या राज्याचा शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झाला. माझ्या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार आले, अनेक असे संघर्षाचे प्रसंग आले, पण मी कधी डगमगलो नाही, मी कधी विचलित झालो नाही. आणि म्हणून जेव्हा अन्याय झाला, जेव्हा शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप झालं, त्यावेळेस या एकनाथ शिंदेने उठाव केला आणि तो उठाव या महाराष्ट्राने, देशाने, जगाने पाहिला. एक एकनाथ शिंदे, त्याच्यावर 50 आमदार विश्वास ठेवतात. आज साधा नगरसेवक, नगरपंचायतचा, ग्रामपंचायतचा सरपंच पण इकडून तिकडे जाताना विचार करतो. 50 आमदार विश्वास ठेवतात, खासदार विश्वास ठेवतात. याचं कारण हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो, वचनाला जागतो. आणि मी नेहमी सांगतो, मी एक शब्द देताना 10 वेळा 100 वेळा विचार करतो. हिंदी मध्ये कुठला तरी डायलॉग है, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, और एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. एकदा बोलला बोलला विषय संपला. बाळासाहेब सांगायचे विचार करून शब्द द्या, आनंद दिघे साहेब सांगायचे विचार करून शब्द द्या, पण एकदा शब्द दिला की माघार नाही. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, तुमची लाडकी बहीण योजना जेव्हा मी सुरू केली मुख्यमंत्री असताना, अनेक लोक कोर्टात गेले, अनेक लोकांनी खोडा घातला, पण का होणार नाही, हे चुनावी जुमला आहे, हे निवडणुकीत फक्त घोषणा आहे. आणि मी त्यावेळेस म्हणालो, जिथं जिथं मी प्रचाराला गेलो तिथं तिथं लाडक्या बहिणींना मी सांगितलं, जे दुष्ट सावत्र भाऊ तुमच्या योजनेत खोडा घालतायत ना, त्यांना निवडणुकीत चांगला जोडा दाखवा. माझ्या लाडक्या बहिणींनी बरोबर ऐकलं. 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर नाही, 232 नंबरचा मोठा भला मोठा जोडा दाखवला. म्हणजे 232 आमदार निवडून आले महायुतीचे आणि तुमच्या एकनाथ शिंदेचे 80 लढवून 60 जागा आपण जिंकल्या, 80 लढवून 60 जागा.
म्हणजे माझ्यावर टीका करता टीका करता अजूनही टीका करता. मुख्यमंत्री झालो, आठवड्यात मुख्यमंत्री पद जाणार. हे संविधानिक पद आहे, हे घटनात्मक पद नाही. 15 दिवसांनी जाणार, सरकार पडणार, काय काय आरोप केले. मी त्या आरोपाला आरोपाने नाही, मी कामातून उत्तर दिलं, कामातून उत्तर. त्यांनी 110 लढवल्या, आल्या किती? 20. तुमच्या एकनाथ शिंदे 80 लढवून आल्या 60. या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला स्वीकार आणि म्हणून दिलेला शब्द पाळलो. म्हणून कोणी काही अफवा पसरवू द्या, माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. जे जे आश्वासन आम्ही दिलंय ते पूर्ण करणार. थोडी काटकसर करावी लागते. काही लोकांचे ई केवायसी वगैरे काय राहिलं असेल तर ते देखील आता कॅम्प वगैरे लावून करून घेऊ. कोणाचे नाव वगैरे मागे पुढे झाले असतील. साईड बंद आहे, ती साईड चालू करू आपण. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार सर्वसामान्यांचा. मला आठवत आहे की अडीच वर्षामध्ये जे काम या राज्यामध्ये झालं, मला आता सांगितलं मगाशी चाकणचा ट्रॅफिक जामच्या बद्दल या ठिकाणी चर्चा झाली. मला चांदणी चौक प्रमाणे करायचं. मी एकदा गावाला चाललो होतो आणि चांदणी चौकामध्ये ट्रॅफिक जाम झाली. तिथे सगळे लोक आले, गाडीतून उतरून माझ्या घराला घातला, माझ्या समोर आले, मला म्हणाले की या ठिकाणी आपल्याला साहेब काहीतरी मार्ग काढा, फार आम्हाला अडचण होती. मी आपल्याला सांगतो, मी गावी जाऊन पुन्हा येताना त्या ठिकाणी बैठक लावली आणि चांदणी चौकचं ट्रॅफिक दूर झालं. आणि मी सांगतो, तुमचं देखील ट्रॅफिक चांदणी चौकापेक्षा चांगलं ट्रॅफिक दूर होईल, कारण आपण तळेगाव चाकण शिक्रापूर याला मान्यता दिली आहे 5000 कोटी रुपयाच्या रस्त्याला, हायवेला, आणि त्याचा आता टेंडर सुरू आहे. आणि म्हणून जे जे काही कामं केली ती आपल्या समोर आहे. पाणी पुरवठा योजना असेल आणि आणखी योजना काही असतील, हा पंचायत समिती छोट्या गोष्टी आहेत, मोठे मोठे काम करू आपण. आणि त्याला देखील आपण 15 कोटी दिले, 250 कोटी आपण याला दिलं ना, हुतात्मा परंतु त्या स्मारकासाठी हा आळंदीला परवा 25 कोटी दिले आणि आले माझ्याकडे तिथले लोक, मला म्हणाले 25 कोटी पाहिजे भरती नाही. मी अधिकाऱ्याला फोन केला, म्हणजे बघ आता बघा आळंदी आपल्याला पैसे द्यायचे. बोलो आम्ही ती माणसं तिथं थांबली होती, आपल्या लोक कशी आणि ते जायच्या अगोदर त्यांच्या हातामध्ये मी GR दिला आणि 25 कोटीला मान्यता दिली. करतो बघतो पाहतो आपलं काम नाही. No reason, on the spot decision, लगेच डिसिजन. अरे मला आठवतंय, जगाच्या पाठीवर पाठीवर सही करणारा मुख्यमंत्री तुम्ही कोणी पाहिला नसेल. पाठीवर म्हणजे पत्र माझ्याकडे येतात, गर्दीमध्ये मी असतो. आता सही करताना खाली काय तर धरायला पाहिजे ना. आता त्याचं ज्याचं पत्र असतो तोच पाठ करतो आणि त्याच्या पाठीवर आपण सही करतो. मला आठवतं, मुख्यमंत्री सहायता निधीमधून 450 कोटी रुपये आपण जवळपास 70,000 लोकांना दिले. 70,000, 450 कोटी हे तुमचे पैसे, हे सर्वसामान्यांचे पैसे. ते त्याचा जीव वाचवण्यासाठी देणार नाही तर कधी देणार? तुमचा तर पेनच निघत नव्हता बाहेर, पेन ठेवतच नव्हतं.
प्रतिनिधी नाजिम इनामदार, राजगुरुनगर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.